आजचा सा निकाल हा धक्कादायक आहे मला असं वाटतं आमच्यासाठीच नाही म्हणजे महाविकास आघाडीसाठीच नाही तर महायुती साठी सुद्धा हा निकाल धक्कादायक आहे कारण असे आकडे हे अभिप्रेत नव्हते अनेक दावे प्रतिदावे होत होते पण अगदी सव्वा दोनशेच्या जा घरात जागा महायुतीला मिळालेल्या आहेत तर हे आक, म्हणजे आकलनाच्या पलीकडचं आहे खोलात जावं लागेल काय कारण आहेत याचा अभ्यास करावा लागेल शंकास्पद वाटते <coughs> त्यावर मी टिप्पणी आज करणार नाही शेवटी तशी टिप्पणी करणं माहिती घेतल्याशिवाय ते योग्य नाही आहे पण याची चर्चा होईल पक्षाच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये त्यानंतर मग आम्ही त्याच्यावर टिप्पणी करू लात नाही याच्यामध्ये ही निवडणूक जी झाली ती सगळीकडेच अटीतटीची झाली आहे म्हणजे महाराष्ट्रभर निकाल आपल्या पुढे आलेले आहेत त्यामुळे अटी निवडणुकीमध्ये विजय नोंदवणं याला अधिक महत्व असतं आणि <coughs> लातूर ग्रामीण मध्ये काठावर निवडणूक आम्ही त्याच्या आम्ही जाऊ कारण काय ती शोधून काढू काम करू त्याच्या असं वाटतं की राजकारणामध्ये आणि निवडणुकांमध्ये हार जीत होत असते आणि त्यातनं काही ना उमेद होण्याची गरज नसते आपण काम करत राहायचं असं प्रथम दर्शनी तरी वाटतय मला असं वाटत ते म्हणजे त्यांचं आंदोलन होत ते आणि त्या आंदोलनाला म्हणजे राजकारणामध्ये त्याचा इम्पॅक्ट होता नव्हता त्याच्यावर टिप्पणी मी करू इच्छित नाही कारण ते एक आंदोलन आहे आणि ते आंदोलनाचे नेते आहेत त्याच्यामध्ये त्यांनी तर निवडणुका न लढण्याची भूमिका घेतली होती त्यामुळे ते निवडणुकीपासून दूर होते त्यामुळं त्याच्यावर काही फार टिप्पणी मी करू इच्छित नाही आणि निकाल आलेला आहे तो एकदम काय काय आश्चर्यकारक आहे त्यामुळं आश्चर्याचा धक्का आहे याच्यामध्ये आपल्याला आम्हाला तरी खोलच जावं लागेल राजकीय पक्षांना आणि कारण मेमनसा करावी लागेल ते करता येईल आकलनाच्या पलीकडचं त्यामुळे मी कारण काय आता सांगू शकणार <स्था> न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा